13 फेब्रुवारीला सायंकाळी पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे एक डेथ MLC प्राप्त झालेली होती. त्यावरून आम्ही घटनास्थळी गेलो आणि घटनास्थळी जाऊन तात्काळ त्याबद्दलचे माहिती गोळा केली असता माहिती पुढे अशी आली की एक 24 वर्षीय महिला हे आपलं लहान बाळ जे होतं तिचं 1.25 महिन्याचं, ते बाळ दूध पित नाही, अंगावरचं दूध पित नाही, ह्या कारणावरून तिने सेल्फोस नावाचं जे पॉयझन असतो, जे आपण तांदळामध्ये मिक्स करत असतो, त्याचं ते पावडर घेऊन ती खाल्लेलं आहे आणि तिने घरी बाथरूममध्ये, आणि मग तिला उलट्या वगैरे आल्या आणि तिच्या पतीनं आणि तिच्या आईने नेऊन तिला ॲडमिट केलेलं होतं. आणि ॲडमिट केल्यानंतर तिचा उपचारादरम्यानमध्ये साधारणतः 3 वाजताच्या दरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. यावरून आत्तापर्यंत जे इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि चौकशी आम्ही केलेली आहे, त्यावरून असं स्पष्ट होत आहे का ते जे मूल झालेलं होतं थोडं वीक होतं आणि ते अंगावरचं दूध पित नव्हतं, यामुळं ती महिला खूप टेन्शनमध्ये होती आणि त्या टेन्शनच्या याच्यामध्येच तिने ते पायझन घेतलेलं आहे अशी माहिती समोर येत आहे. त्याच्याबद्दल तर अधिक चौकशी आम्ही करीत आहोत. सध्या मूल हे 1.25 महिन्याचं आहे आणि 1 महिना ती महिला आपल्या बहिणीकडे होती आणि घटनेच्या एक दिवस अगोदरच ती नागपूर येथे आलेली होती आणि ती त्यासोबत तिची आई पण होती. आई पण तिची घरीच होती इथे महिलेची. अशी पार्श्वभूमी, अशी घटना घडलेली आहे आणि याबद्दल अधिक आज तपास आम्ही करीत आहोत.
ही महिला कुठली आहे आणि तिचं माहेर सासर याविषयी थोडं सविस्तर सांगाल का?
महिलेचं माहेर हे पवनी, जिल्हा भंडारा येथील आहे, परंतु तिचे जे मिस्टर आहे नागपूरमध्येच राहत होते. तिचं लग्न होऊन 4 वर्ष झालेलं होतं आणि ती इथं सर्वस्वी नगरमध्ये एका किरायाच्या घरामध्ये ते राहत होते आणि तिचे मिस्टर कुशन वर्कचं काम करत होते.
ही तिची पहिली डिलिव्हरी आहे, बाळंतपण पहिलं आहे तिचं.
बरोबर आहे, पहिलंच बाळ होतं तिचं हे.
पहिलं बाळ होतं. बरं, प्रीमेच्युअर बेबी आहे?
हो.
अच्छा, मग याच्याविषयी दुसऱ्या कोणाला माहिती नव्हतं का घरात? तिने कधी सांगितलं नाही का?
नाही, याबद्दल सगळ्या संपूर्ण कुटुंबाला माहिती होती का ह्या बाळाच्या संदर्भामध्ये जे दूध पित नाही याबद्दलच ती खूप टेन्शनमध्ये आहे. माहेरच्या लोकांना, सासरच्या लोकांना, सगळ्यांना ह्या गोष्टी माहिती होत्या आणि सर्वजण तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करत होता आणि आपण त्याचा उपचार करू, डॉक्टरला दाखवू आणि इतर वरचं दूध पण चालूच होतं, त्याचा काही असा प्रॉब्लेम नव्हता, पण ती या एका गोष्टीचं जास्त टेन्शन घेतलेलं होतं. आतापर्यंत एवढी माहिती आपल्याला प्राप्त होते.
बरं, त्यांनी डॉक्टरकडे वगैरे नेलं नाही का या लोकांनी मग तिला?
सगळेच झालेलं होतं, ती टेन्शन होती म्हणून 1 महिना जवळपास लाखांदूरला तिच्या मोठ्या बहिणीकडे ती राहत होती, तिथे पण तिनं ट्रीटमेंट केलेली होती. असं काही इतकं मेजर हे तर नव्हता इश्यू, परंतु त्याच एकाच कारणासाठी ती खूप टेन्शनमध्ये राहत होती, वारंवार तीच गोष्ट सांगत होती ती.
आणि ज्या दिवशी तिने ते घेतलेलं होतं, सकाळी तिची आई बोलली तिच्यासोबत घेतल्याबरोबर 9:30 वाजता, तरी तिनं तेच म्हटलं का मला खूप मुलीचं टेन्शन आहे, ती दूध नाही पित, काही नाही पित, याबद्दलच ती बोलली पण होती.
त्याचं प्रमाण किती होतं सर? कारण ते पावडर घेतल्यानंतरही लगेच त्याची म्हणजे असं पॉयझन पसरेल असं असं काही होतं का?
एक छोटीशी पुडी आम्हाला घटनास्थळावर मिळालेली आहे, ती आम्ही हस्तगत केलेली आहे, जप्त केलेली आहे. त्याच्यामधले जे कारण तसं जवळपास ते पूर्णच पुडीमधलं ते पावडर तिने घेतलेलं होतं आणि ते पॉयझन असते त्याच्यामध्ये आणि त्याच पॉयझनमध्ये ते ट्रीटमेंट पण लगेच चालू केलेली होती इंटिग्रिटी हॉस्पिटलमध्ये खारबी चौक येथे. परंतु उपचारादरम्यानमध्ये ते पॉयझन तिच्या शरीरामध्ये जास्त भिनलेलं होतं आणि त्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे.
आपण या माध्यमातून काय संदेश देऊ शकणार, म्हणजे दुसऱ्या कोणाला संदेश जर द्यायचा असेल, काय संदेश देणार?
प्रत्येक आत्महत्या करणे हा कुठल्याच गोष्टीवरचा पर्याय नाही आहे. प्रत्येक गोष्टीला पर्याय आहे, त्याच्यातून आपल्याला पर्याय काढता येते. परंतु टोकाचं पाऊल उचलणं आणि आपलं जीवन संपवणं हे अतिशय दुर्दैवी घटना घडलेली.